नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा दुपारचे वाजलेले चार आणि मी घरी येऊन आता चहा कॉफी करून निघाले विरांशकडे. आज सकाळी काय मला व्हिडिओ काढणं काही जमलं नाही, म्हटलं चला आता दुपारी तरी सुरुवात करूया. तर बघा आता मी चार साडेतीनलाच घरी गेली आणि चहा कॉफी बनवला, सासूबाईंसाठी कॉफी आणि मावशींसाठी चहा बनवून मी आता विरांशकडे निघाले. रसिका आता येईलच ऑफिसमधनं. त्यांची ना नेहमी एक लिफ्ट बंद असते बघ. रसिका आलेली आहे, तर चहा बनवते मी. हे बघा मी घरी जाऊन चहा कॉफी करून आले आणि आल्यानंतर रसिका आलेली होती इथे, तर मी चहा बनवते. विरांश आतमध्ये झोपलेला आहे अजूनसुद्धा, तो काय उठलेला नव्हता. तर आणि रसिकाला साडेचार वाजता कॉल होता, तर म्हणलं चला पहिला पद्धतीशी चहा बनवते, म्हणजे ती चहाबरोबर काहीतरी बिस्किट बिस्किट खा काहीतरी खाईल आणि बसेल, कॉल कॉल घेईल, मग आता पुन्हा कामाला बसेल. आणि आतमध्ये विरांशजवळ त्याचे डॅडू होता, वि विनायक होता, त्याच्यामुळे मी म्हणलं चला आता चहा बनवते. तर बघा साखर संपलेली होती त्या डब्यातली, तर मोठ्या डब्यात खाली साखर होती, तर ती साखर काढत होती. आणि विरांश झोपला की आमचे आवाज हळू असतात, त्याला थोडा आवाज आला की तो लगेच उठून बसतो, म्हणून ना हळू आवाज करत मी त्यातली डब्यात भरपूर साखर आणलेली होती, ती मोठ्या डब्यात होती, तर म्हणलं आता वरती काढून ठेवावी साखर डब्यामध्ये, तर त्या हिशोबाने वरती साखर काढत होते. आणि आता इकडे बनवती चहा. आणि कामावरून आल्यानंतर बघा कोणी तर आपल्याला आयता चहा बनवून दिला ना की बरं वाटतं, त्याप्रमाणे मी रसिका त्या तसंच रसिकाला मी चहा बनवून देते आणि तिला कसं मग फ्रेश वाटेल, चहा घेतला की फ्रेश वाटतं. हे बघा इकडे मी ना आलं पिशवीत ना येताना मी आलं आणलं होतं, ह्यांनी जवळजवळ अर्धा किलो आलं काल आणलेलं होतं. मग त्यातलं म्हणलं अर्धा किलो एवढं कशाला आपल्याला लागेल, मग मी येताना काय केलं पिशवीमध्ये आलं आणलेलं आहे, त्यातलं निम्मे निम्मं तरी आणलेलं आहे. तर म्हणलं रसिकाला थोडं आलं द्यावं.
तेच रसिकाला सांगत होते, बघ पप्पांनी एवढं मोठं आलं आणलेलं आहे, तर मी त्या पिशवीत आणलं आहे आलं. त्यातलं थोडं जेवढं उच उच म्हणजे आणता येईल तेवढं उचलून आणलेलं आहे. आम्हाला मला तरी आल्याशिवाय चहा चांगला वाटत नाही. रसिकाला पण मी चहा बनवताना आलंच टाकत असते. बघा इकडे मी आलं किसती आहे चहामध्ये टाकण्यासाठी. आणि रसिकाला आता कॉल आलेला, कॉल चालू आहे रसिकाचा. साडेचार वाजले. रसिका म्हणली मी कॉल म्हणजे काम आहे माझं, मी कामाला बसते तोपर्यंत तू चहा बनव. तर बघा दूध पिशवी, म्हटलं दूध नसेल, पातेल्यात होतं दूध, पण मला वाटलं दूध नाही एवढं, पण पातेलं भरलेलं आहे बघा. म्हणून पुन्हा ती दूध पिश दूध पिशवी काढली बाहेर, पण पातेल्यात दूध होतं. पुन्हा ती मला पिशवी आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवावी लागली. इकडे बघा चहा तयार झालेला आहे. तर त्या दोघांना पण मी चहा देते आता. गुड इव्हनिंग फ्रेंड्स, चला आता मी इकडे घरी आलेली आहे मगाशी आणि चहा बनवला. इकडे पण आता हे मिस्टर आले म्हणून, आणि मी पण काय असतं यावेळेसच चहा घेत असते. हे आले की सगळ्यांना चहा करून देते दुपारी, पण मी घेत नसते. मग तर चला आता स्वयंपाकाची तयारी, स्वयंपाक करायचा आहे. आज विरांशला शाळेत पाठवलं नव्हतं, त्याच्यामुळे माझा आज दिवस विरांश बरोबरच गेलेला. आणि मग काय झालं, आज व्हिडिओ काही सकाळी जमलंच नाही, म्हणून मग दुपारी चालू केलं. तर आता कंटिन्यू करते व्हिडिओ. चला आता ह्यांनी मिस्टरांनी आणलेला आहे गजानन महाराजांसाठी हार, तर ते फ्रीजमध्ये फुल हार ठेवते, तो उद्या घालूया. हे पहा अजून ह्यांनी लिंब आणलेली आहेत. आधीच्या लिंबाचं बघा मी बघा गोड लोणचं कालच घातलेलं आहे, काल नाही परवा दिवशी घातलेलं आहे, एक दिवस झाला आहे. तर आता ही एवढी लिंब पुन्हा ह्यांनी आणलेली आहेत. आता उद्या ह्याचा ह्या लिंबाचं लोणचं घालणार आहे, पण ते वेगळं तिखट लोणचं. मला वाटतं निम्मं मिरची आणि लिंबूचं घालावं आणि निम्मं तिखट घालावं. तर आता उद्या ही रेसिपी, उद्या म्हणजे लोणच्याची रेसिपी दाखवते, लोणचं कसं घाल घालणार आहे काय ते. तर चला आता संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. भाजी इकडे ना दूध तापवलं आहे, म्हणजे तापायला ठेवलं आहे आणि आता स्वयंपाक बनवायचा आहे. तर बघा भाजी काय करावी हा प्रश्न.
तर बघू आता फ्लावर मटारची करायची आहे, वांग आहे. आता बघू ह्यांना विचारते मिस्टरांना आणि मग तशी भाजी बनवती. चला, ह्यांनी सांगितलेलं आहे फ्लावर आणि मटरची भाजी कर, रस भाजी कर. तर चला लागते मी आता स्वयंपाकाला भाजी बनवायला. बघा इकडे फ्लावर बटाटा, एक बटाटा घेतला, फ्लावर घेतला थोडा आणि वाटाणा, हे तिन्ही मिक्स करून याची भाजी बनवणार आहे मी. थोडंसं गरम पाण्यामध्ये जरा उकळून घेते मिठाच्या पाण्यात. बघा भाजीमध्ये मी काय काय घालणार आहे, कोथिंबीर, हां आलं पण घेतलेलं आहे, आलं थोडंसंच घ्यायचं आहे. हे बघा आलं थोडं घेतलं आहे, कढीपत्ता, आणि इकडे बघा हे उकडून थोडंसं उकडून घेतलेलं आहे भाजी, आणि कांदा, टमॅटो, लसूण, थोडंसं खोबरं ह्याची ना परतून घेऊन त्याची ग्रेव्ही बनवायची आहे. आणि कसुरी मेथी, कसुरी मेथी भाजीत टाकणार आहे, त्याच्यामुळे अजून भाजीचं स्वाद, भाजी छान लागते. भाजीचा कलर पण, रंग, चव आणि वास सुटतो छानपैकी भाजीचा. कसं कसुरी मेथी, हो की नाही, कसुरी मेथी घातली की भाजी छान होते. तर चला आता बनवते. झालं थोडंच
ते ह्याच्यावर केल्यानंतर करतात ना सगळं रस्सा बिस्सा तयार झाल्यावर.
काय, हां सगळं झाल्यानंतर. हो, हे पहिला परतून घेते ना. चला आता इकडे मी मसाला बारीक करून घेते मिक्सरमध्ये. आत्ता बघा विरांश येऊन गेला. विरांश बघा कारनामे, हे बघा विरांशने काय केलं, शाई पेन बघा इथं कसं केलं, पेननी वरखडे मारलेत रेगोट्या.
हम्म. हम्म.
चला झालं इकडं मसाला वाटून. चला इथे बनली ही भाजी अशी फ्लावर, बटाटा आणि मटारची. आता इकडे भात, भाताचं हे कुकरचं झाकण पडेल आता, ह्यात भात टाकलेला आहे, भात लावला आहे. तर चला या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.